नमस्कार. कम्प्युटरच्या इनपुट डिव्हाइसेसमधील कीबोर्ड हे सर्वात महत्त्वाचे इनपुट डिव्हाइस आहे. कम्प्युटरला टायपिंगद्वारे माहिती पुरवणं आणि आज्ञा पुरवणं हे मुख्य काम कीबोर्डद्वारे केले जातं. कीबोर्डवर एकंदरीत एकशे सहा ते एकशे दहा या मूळ कीज असतात. ॲडिशनमध्ये काही मल्टीमीडिया कीज या मल्टीमीडिया कीबोर्डवर दिलेल्या असतात. आपणाकडे सर्वसाधारण कम्प्युटरला जो कीबोर्ड दिसतो तो कीबोर्ड सध्या आपल्यासमोर दिसत आहे. या कीबोर्डमध्ये Q W E R T हे जे ए ते झेड या ज्या कीज आहेत यांना अल्फा कीज असे म्हणतात. या अल्फा कीजच्या द्वारे अक्षरे आपण टायपिंग करू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच यांना न्यूमेरिक न्यूमेरिकल कीज असे म्हणतात. याद्वारे आपण अंक टाईप करू शकतो. ज्याप्रमाणे अंकांच्या कीज इथे वर दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे इकडे उजव्या बाजूला उजव्या बाजूला एक विशेष न्यूमेरिकल कीपॅड आपल्या कीबोर्डवर दिलेला असतो. कीबोर्डचं हे नमलॉकचं बटन हे नमलॉकचं बटन एकदा प्रेस केलं असता इथे नमलॉकचा एक लाईट आपणासमोर चालू होतो. परत दाबला असता हा लाईट बंद होतो. ज्यावेळेस नमलॉकचा लाईट चालू असेल त्यावेळेस हा न्यूमेरिकल कीपॅड काम करतो. बँकांमध्ये अकाउंट्सचं काम करत असताना जेव्हा अंक भरपूर प्रमाणात टाकायचे असतील त्यावेळेस कॅल्क्युलेटरच्या सेटिंगप्रमाणे इथे कीज असतात. याला न्यूमेरिकल कीपॅड असे म्हणतात. कीबोर्डमध्ये ए ते झेड यांना अल्फा कीज असे म्हणतात आणि शून्य ते एक यांना न्यूमेरिक कीज असे म्हणतात. कीबोर्डच्या सर्वात वरच्या बाजूस सर्वात वरच्या बाजूस कोपऱ्यामध्ये ही एस्केपची की आहे. एस्केप म्हणजे बाहेर पडणे. एखादा प्रोग्राम सुरू असताना आपणासमोर एखादी चौकट जर आली तर त्या चौकटीतून बाहेर पडण्यासाठी एस्केपची की दाबतात. पूर्ण प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर त्यासाठी अल्टर आणि एफ फोर हे शॉर्टकट जरी असलं तरी प्रोग्राममध्ये सुरू असलेले एखादी चौकट जर बंद करायची असेल, डायलॉग बॉक्स जर बंद करायचा असेल तर त्यासाठी ही एस्केप ई एस सी सर्वात वरील कोपऱ्यातील ही की आहे, ही बटन प्रेस करतात.
या कीबोर्डवर शिफ्ट, कंट्रोल आणि अल्टर या कीज नुसत्या एकट्या दाबल्या तर काहीच काम करत नाहीत, पण या कीज एकदा दाबून जर दुसरी एखादी की दाबली तर त्यांना शॉर्टकट असे म्हणतात. उदाहरणार्थ कम्प्युटरचा कुठलाही प्रोग्राम जर बंद करायचा असेल तर हे अल्टरचं बटन दाबून धरून एफ फोरचं बटन एकदा दाबलं जातं. कम्प्युटरचा प्रोग्राम बंद करण्यासाठी अल्टर एफ फोर हे शॉर्टकट वापरलं जातं. अल्टर, कंट्रोल आणि शिफ्ट हे जसं डाव्या बाजूला आहे तसंच कीबोर्डच्या उजव्या बाजूला देखील आहे. शिफ्ट, अल्टर आणि कंट्रोल यांना कॉम्बिनेशन असे म्हणतात, कारण यांचा एकटं दाबून काहीच उपयोग नसतो. या कीज प्रेस करून दाबून धरून नंतर दुसरी की दाबली जाते, तेव्हा कुठे शॉर्टकट तयार होतो. कीबोर्डवर जर कॅपिटलमध्ये टायपिंग घ्यायचं असेल तर कॅप्सलॉकचं बटन दाब चालू करावं लागतं. हे कॅप्सलॉकचं बटन एकदा प्रेस केलं असता कीबोर्डवरचा कॅप्सलॉकचा लाईट जो या ठिकाणी असतो तो लाईट चालू होतो. परत एकदा कॅप्सलॉकचं बटन दाबलं तर कॅप्सलॉकचा लाईट बंद होतो. कॅप्सलॉकचा लाईट चालू असताना टायपिंग कॅपिटलमध्ये होतं आणि कॅप्सलॉकचा लाईट बंद असताना टायपिंग स्मॉल लेटर्समध्ये होतं. परंतु जर एकच कॅरेक्टर आपल्याला आपल्याला जर एकच कॅरेक्टर कॅपिटल करायचंय आणि त्या पुढचं टायपिंग स्मॉलमध्ये घ्यायचंय, अशा वेळेस कॅप्सलॉक बंदच ठेवायचा आणि तेवढं एक कॅरेक्टर कॅपिटल घेण्यासाठी शिफ्टचं बटन दाबून धरायचं आणि ते पर्टिक्युलर कॅरेक्टर, ते विशिष्ट कॅरेक्टर दाबायचं. उदाहरणार्थ शेवगावमधील फक्त एस कॅपिटल घ्यायचं आहे आणि बाकी सर्व टायपिंग स्मॉलमध्ये घ्यायचं आहे, तर सुरुवातीला शिफ्टचं बटन दाबून धरायचं आणि एस ही की दाबायची, एस कॅपिटल येईल आणि त्यानंतर S H E V G A O N या कीज दाबायच्या, बाकीचं टायपिंग हे स्मॉलमध्ये होईल. काही कीजवर दोन दोन चिन्ह दिलेली आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी सात आहे आणि त्या त्यावरतीच अँडचं चिन्ह पण आहे, आठ आहे आणि त्यावर हे स्टारचं पण चिन्ह आहे, नऊ आहे आणि त्यावर हे कंसाचं पण चिन्ह आहे. अशा वेळेस वरचे चिन्ह घेण्यासाठी देखील शिफ्टचा उपयोग होतो.
नॉर्मल की दाबली असता या ठिकाणी नॉर्मल की दाबली असता हा चौकोनी कंस पडेल आणि शिफ्टचं बटन दाबून धरून हीच की दाबली असता हा महिरपी कंस टाईप होईल. शिफ्टचा वापर एकाच कीवरील वरची वरचे जे चिन्ह आहेत ते वरचे चिन्ह घेण्यासाठी या शिफ्ट या बटनाचा उपयोग होतो. कीबोर्डचा निम्मा भाग साधारणतः पाच टी जी बी पासून डावीकडील भाग डाव्या हाताच्या बोटांनी प्रेस करायचा आणि सहा वाय एच आणि एन यापासून उजवीकडील कॅरेक्टर्स, उजवीकडील बटन्स हे उजव्या हाताने प्रेस करायचे. ज्यावेळेस तुम्हाला आय हा प्रेस करायचा शिफ्ट दाबून, त्यावेळेस डाव्या हाताचं शिफ्ट दाबून, डाव्या हाताचं शिफ्ट डाव्या हाताने दाबून उजव्या बोट उजव्या हाताच्या बोटांनी I he की प्रेस करायची, जेणेकरून टायपिंगमध्ये स्पीड येईल. कीबोर्डवर ही जी आडवी पट्टी मोठी आपणास खालच्या बाजूला दिसत आहे हिला स्पेसबार असं म्हणतात. स्पेसबारचा उपयोग कर्सर ज्या ठिकाणी असेल तिथे मोकळी जागा टाकण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे ही सगळ्यात मोठी जी की आहे हिचं नाव आहे एंटर. एंटरचं बटन दाबून आपण कर्सर खालच्या ओळीवर घेऊ शकतो किंवा सुरू असलेली एखादी आज्ञा पूर्ण स्वरूपात करू शकतो. आज्ञा देण्यासाठी आणि टायपिंग चालू असताना कर्सर खालच्या ओळीवर घेण्यासाठी या एंटरचा उपयोग होतो. या आहेत चार ॲरो की, चार बाणांची बटणं. कर्सरला टायपिंग चालू असताना कर्सरला चार दिशेला फिरवण्यासाठी या बाणांच्या बटनांचा उपयोग होतो, यांना ॲरो की असे म्हणतात. त्याचप्रमाणे home, end, page up, page down हे सुद्धा ॲरो की प्रमाणेच काम करतात. होमचं बटन दाबून आपण ओळीच्या सुरुवातीला येऊ शकतो आणि एंडचं बटन दाबून आपण ओळीच्या सुरुवातीला शेवटी कर्सरला नेऊ शकतो. पेजअपनी कर्सर वरच्या पानावर जाईल आणि पेज डाऊन या कीनी कर्सर टायपिंगमध्ये खालच्या पानावर येईल. यांना नेव्हिगेशन कीज असे म्हणतात. कर्सरच्या पुढील अक्षरे टायपिंग चालू असताना कर्सरच्या पुढील अक्षरे जर खोडायची असतील तर डिलीटचं बटन दाबलं जातं आणि कर्सरच्या मागची अक्षरे जर खोडायची असतील तर बॅकस्पेस ही की दाबली जाते, जी एंटरच्या नेहमी वरच्या भागात असते. एंटरचं बटन ज्याप्रमाणे इथे दिलेलं आहे त्याचप्रमाणे या न्यूमेरिकल कीपॅडवर इथे खाली कोपऱ्यामध्ये सुद्धा इथे खाली कोपऱ्यात सुद्धा एंटरचं बटन दिलेलं असतं. आपणास जे सोयीस्कर वाटेल ती की दाबली तरी चालते. कीबोर्डवर वरच्या बाजूस एफ वन पासून एफ बारा पर्यंत यांना फंक्शन कीज असे म्हणतात. वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये यांची कामे बदलतात. साधारणतः एफ वन ही की हेल्प घेण्यासाठी असते. उदाहरणार्थ Word, Excel, PowerPoint, Windows याच्यामध्ये जर आपल्याला हेल्प घ्यायची असेल, माहिती, मदतीची माहिती घ्यायची असेल तर एफ वन ही की प्रेस करतात. F two, F three, F four पासून एफ बारा पर्यंत यांची कामं वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये बदलतात, म्हणूनच यांना फंक्शन कीज असे म्हणतात. स्क्रॉल लॉक, नम लॉक आणि कॅप्स लॉक हे तीन लॉक आहेत. यांना लॉकिंग कीज म्हणतात किंवा यांना टॉगल की असे म्हणतात. टॉगल कीचा उपयोग असा होतो की एकदा ही की प्रेस केली असता त्याचा लाईट या ठिकाणी चालू होतो आणि परत प्रेस केला असता त्यांचे लाईट्स या ठिकाणी बंद होतात. न्यूमेरिकल कीपॅड चालू करण्यासाठी नमलॉक दाबतात, टायपिंग कंटिन्यू टाय कॅपिटल करण्यासाठी कॅप्स लॉक दाबतात आणि काही सॉफ्टवेअर्समध्ये उदाहरणार्थ श्रीलिपी, I S M यासारख्या सॉफ्टवेअरला ॲक्टिव्हेट करण्यासाठी स्क्रॉल लॉक ही की.